सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मेथीची पातळ भाजी करत आहोत. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ आणि ही कुकरमध्ये शिजवून मेथी घेतली आहे. बरेच दिवसांनी मेथीची भाजी करण्यात आली. आणि हे बघा, हे जिरं, ही थोडीशी राहिलेली मोहरी आहे. आता हे त्याच्यानंतर ह्या मिरच्या आणि हे लसूण, त्याचबरोबर चवीला आपलं मीठ. तर आता आपण रेसिपी चालू करूया. जरा फास्टमध्येच आपण रेसिपी करत आहोत, कारण तुम्हाला तर माहिती आहे माझे शिवणाचे कामं बरेच पेंडिंग आहेत, त्याच्यामुळं त्याचीही घाई मला आहे. तर सुरू करूया. तर सर्वप्रथम तेल टाकलेलं आहे तुम्ही पाहिलं. त्याच्यानंतर मोहरी, मोहरी एकदम नावाला थोडीशी दोन चार दाणे आपले टाकायचे. त्याच्यानंतर मोहरी कडकडली की मग आपल्याला थोडंसं टाकायचं आहे जिरं. जिरं जरा जास्त टाकायचे, याने काय होते भाजी खूप खमंग लागते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण एकदम बारीक आहे, सालासहित तुम्ही टाकू शकता. ॲटोमॅटिक शिजल्यानंतर त्याचं सालपट हे थोडंफार निघून येतं, कारण मोठे लसूण सोलता येतात, छोटे लवकर निसटत नाहीत, सालं त्याचे लवकर निघत नाहीत, आपला वेळही जातो. तर आता ते तोपर्यंत तडकेपर्यंत आपण हे पीठ आणि मेथी दोन्ही हाताने मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण एकजीव करून घ्यायची. आणि मेथी निवडताना ना थोडे भाजीला आपण म्हणजे त्याला जे काड्या असतात ना त्या पण घ्यायच्या, म्हणजे त्या चवीला चांगली लागते आणि मेथी आपल्या केसाला खूप चांगली असते. तर तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, आता हे आपली मेथी जी आहे ती एकदम एकजीव करून घेतलेली आहे. तुम्ही पाहिलं तर आता एकजीव झालेली मेथी आपण या फोडणीत टाकणार आहोत. एकदम लालसर जिरं वगैरे होऊ द्यायचं आणि मग फोडणी ही मिक्स केलेली भाजी आपण टाकत आहोत. आता ही भाजी टाकली की थोडीशी आपण परतून घेणार आहोत. हे बघा, अशी हे करायची. आणि त्याच्यानंतर आपले डिशमध्ये थोडं पीठ बीट राहिलं असेल त्यात पाणी टाकून ते टाकून द्यायची. त्याच्यानंतर जास्तीचं पाणी टाकायचं. आपल्याला जास्त घट्टही नाही करायची आणि पातळही नाही करायची, अशा पद्धतीची ही भाजी करायची. याच्यात तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता, पण हळद शक्यतो नाही टाकलेली, कारण ही भाजी खूप चविष्ट अशा पद्धतीने लागते. नेहमी फोडणी झाली की भाजीला पीठ लावून झालं की थोडीशी परतू द्यायची आणि मग पाणी टाकायचं, मग तुम्हाला त्या भाजीची चव समजेल. हे बघा, आता ही भाजी चांगली त्याच्यात हटून हटून घ्यायची. त्याच्यानंतर हटून झाली की आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता हिला आपण ताट ठेवून देणार आहोत. तर आता आपण ताट भाजीवरचं काढून पाहत आहोत की आपली भाजी घट्ट झाली का. आता हे पहा, सुंदर अशी भाजी आपली तयार झाली. तर आता आपल्याला हिला तडका मारायचा आहे. तर तडक्यासाठी हे कडलं भांडं आपल्याला मिळतं, लोखंडी आहे. लोखंडाच्या ह्याच्यात छानपैकी आपल्याला सत्व देखील मिळतात. आणि हे बघा, तेल आता मी टाकलं आहे आणि हे तेल आता आपल्याला कडकडीत होऊ द्यायचं आहे. आता आपल्या आता तेल तापलं आहे, तर त्याच्यात आपण हे एक चमचाभर मोहरी टाकणार आहोत. आला आवाज बघा, मोहरी तडतडली. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत लगेच लाल तिखट. आणि हे तिखट टाकल्यानंतर त्याला जळू द्यायचं नाही. टाकल्या टाकल्या लगेच आपल्या भाजीवर हा तडका टाकून द्यायचा आहे. तर हे पहा, आता आपली ही भाजी तयार आहे. तर आपण आता त्याचा गॅस बंद करणार आहोत. तर अशा सोप्या सोप्या रेसिपी तुम्हाला मिळत जातील. झटपट करा आणि झटपट खा. तुम्ही ही भाजी कांदा, टोमॅटो, काकडी यासोबत खाऊ शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.